नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट दोन हजार चोवीस संदर्भातले तीन महत्त्वाचे अपडेट्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एन टी एनी ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिलेले होते अशा विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क्स काढून त्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा नीट दोन हजार चोवीसची परीक्षा देण्याची संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या संदर्भातले हॉल तिकीटसुद्धा एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेले आहेत. परंतु या संदर्भात महाराष्ट्र राज्यातून एकही विद्यार्थी परीक्षा देणार नसल्याचं सकाळच्या एका बातमीच्या हवाल्याने आपण सांगू शकतो. सकाळमध्ये तशा प्रकारची बातमी आलेली आहे. हे जे काही ग्रेस देण्यात आलेले पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी आहेत, यापैकी महाराष्ट्रातून एकही विद्यार्थी नाही किंवा महाराष्ट्रातून एकही विद्यार्थी याची परीक्षा देणार नाही असं सकाळच्या एका बातमीमध्ये सकाळी एन टी एच्या एका अधिकाऱ्याशी बोलून त्यांच्या हवाल्याने त्यांनी आपल्या न्यूजपेपरमध्ये ती बातमी दिलेली आहे. बातमीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देणार आहे. महाराष्ट्र राज्यातून एकाही विद्यार्थी जर ग्रेस मार्क्सच्या संदर्भात परीक्षा देत नसेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण परीक्षा फेअर पद्धतीने पार पडली असं म्हणावं लागेल. महाराष्ट्र राज्यात सगळ्या परीक्षा ज्या काही झालेल्या आहेत सगळ्या सेंटरवर त्या ठिकाणी कुठलाही गोंधळ झालेला नाही किंवा कोणत्याही विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स मिळाले नाहीत का याचासुद्धा शोध आपल्याला आता येणाऱ्या काळामध्ये घ्यावा लागणार आहे. परंतु तुर्तास सकाळी दिलेल्या या बातमीमध्ये असं सांगितलेलं आहे की पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी हे महाराष्ट्र राज्याबाहेरचे आहेत. त्या विद्यार्थ्यांची महाराष्ट्राबाहेरच्या राज्यात जे काही सेंटर आहेत त्या सेंटरवरचे आहेत, त्या विद्यार्थ्यांना रिटेस्ट देण्याची संधी एन टी एने उपलब्ध करून दिलेली आहे. परंतु पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्र राज्यातील एकाही केंद्रावरील विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा देणार नाही अशा प्रकारची बातमी सकाळमध्ये आलेली आहे. याचाच अर्थ महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ग्रेस मिळालेला नाही. ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जेव्हा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतील विद्यार्थी त्यामध्ये ग्रेस मार्क्स मिळालेले विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये नसतील किंवा असतील तरी तुरळक विद्यार्थी त्या ठिकाणी उपलब्ध असतील. ही एक महत्त्वाची बातमी. त्यानंतर केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती. नीट दोन हजार चोवीस संदर्भात जो काही गोंधळ चाललेला आहे किंवा सुप्रीम कोर्टामध्ये जे काही प्रकरण चाललेलं आहे किंवा वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या राजकीय पक्ष असतील, वेगवेगळ्या संघटना असतील किंवा विद्यार्थी असतील यांच्याकडून री नीटची मागणी त्या ठिकाणी होत असताना केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतलेली काल. त्याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाचे काय मुद्दे सांगितलेले आहेत किंवा एकूण प्रेस कॉन्फरन्सचा सार काय होता ते आपण थोडक्यात पाहूयात. की धर्मेंद्र प्रधान यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बिहारमध्ये काही घटना झालेल्या आहेत त्याचा रिपोर्ट आम्ही मागवलेला आहे. बिहारची आर्थिक गुन्हे शाखा केंद्र सरकारकडे लवकरच आपला अहवाल सादर कर करेल आणि त्यानंतर केंद्र सरकार त्याच्यावर डिसिजन घेईल. परंतु परीक्षा रद्द करण्यासंदर्भात त्यांनी काही सांगितलेलं नाही किंवा परीक्षा रद्द होणार नाही असा सूर त्यांचा त्या एकूण पत्रकार परिषदेचा आपल्याला पाहायला मिळतो. परंतु टाइम्स ऑफ इंडियामध्ये एक बातमी आलेली आहे की जर सुप्रीम कोर्टाने आदेश दिला तरच केंद्र सरकार ही परीक्षा रद्द करू शकते. तसा केंद्र सरकारचा वैयक्तिक नीट दोन हजार चोवीस परीक्षा रद्द करण्याचा कुठलाही प्लान सध्या तरी नाही. आठ जुलै रोजी सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात डिटेल सुनावणी होणार आहे, हिअरिंग होणार आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतात त्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष असणार आहे. परंतु केंद्र सरकार वैयक्तिक पातळीवर नीट परीक्षा रद्द करण्याच्या बाजूने नाही. केंद्र सरकार ज्या काही तुरळक घटना घडलेल्या आहेत किंवा ज्या काही पेपर लीकच्या घटना घडलेल्या आहेत, केंद्र सरकारच्या दृष्टीने त्या तुरळक घटना काही ठिकाणी घडलेल्या आहेत, त्यामुळं संपूर्ण देशभरातील विद्यार्थ्यांना वेठीस धरणं चुकीचं आहे, असा सुद्धा सूर धर्मेंद्र प्रधान यांच्या पत्रकार परिषदेचा होता. ही एक महत्त्वाची घटना काल घडलेली आहे. त्यानंतर आणखी एक बातमी लाईव्ह लॉ या वेब पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळते. सुप्रीम कोर्टाने काल पुन्हा एकदा पुनरुच्चार केलेला आहे की काउन्सिलिंग प्रक्रिया आम्हाला थांबवता येणार नाही, जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती आम्हाला थांबवता येणार नाही, काउन्सिलिंग प्रक्रियेवर स्टे आणावा या याचिकेवर त्या ठिकाणी सुनवाई त्या ठिकाणी हिअरिंग चालू होती. परंतु सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा सांगण्यात सांगितलेलं आहे की काउन्सिलिंग प्रक्रिया आम्हाला थांबवता येणार नाही. आठ जुलै रोजी एकत्रित संपूर्ण ज्या काही चार पाच महत्त्वाच्या याचिका आहेत त्याची जी काही हिअरिंग आहे आठ जुलै रोजी होणार आहे आणि त्यानंतर संपूर्ण हिअरिंग एकत्र ऐकल्यानंतर सुप्रीम कोर्ट आपला अंतिम निर्णय त्या ठिकाणी देऊ शकतं. परंतु या संपूर्ण तिन्ही घटना पाहिल्या तर re neet जी आहे ती घेण्यास केंद्र सरकार वैयक्तिक पातळीवर तयार नाही किंवा एन टी एसुद्धा re neet घेऊ इच्छित नाही. सुप्रीम कोर्टाचा आदेश आला तरच ते re neet घेण्याची तयारी ते करू शकतात. परंतु धर्मेंद्र प्रधान यांची पत्रकार परिषद जर आपण पूर्ण पाहिली तर त्यांचा एकूण सूर असा होता की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जी आहे उच्चस्तरीय कमिटी स्थापन करून त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्याचबरोबर बिहार पोलीसकडून तो अहवाल मागवण्यात येणार आहे की ज्या काही घटना घडलेल्या आहेत, जे काही पेपर लीकचे प्रकरण घडलेले आहेत त्या संदर्भातला बिहार पोलिसांचा अहवाल केंद्र सरकारकडे आल्यानंतर त्याचा स्टडी करून पुढील निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. एकूणच हे संपूर्ण जर आपण बघितलं तर एकूणच या नीट परीक्षा संदर्भातला महत्त्वाचा निकाल देण्याचा जो काही अधिकार आहे तो सुप्रीम कोर्टाकडे आहे आणि सुप्रीम कोर्ट आठ जुलै रोजी या संपूर्ण प्रकरणावर आपला निकाल देण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ग्रेस मार्क्स विद्यार्थी जे grace marks दिलेल्या विद्यार्थ्यांची जी रिटेस्ट होणार आहे त्यांना जी संधी देण्यात आलेली आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकही विद्यार्थी नसल्याचं सकाळी आपल्या बातमीमध्ये म्हटलेले आहे. या तिन्ही बातम्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा फॉलो करू शकता. त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा सहज त्या ठिकाणी फॉलो करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.